नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गुळाच्या गोड कापण्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. या वाटीच्या मापाने मी एक वाटी गूळ घेतला होता. तो मी असा ह्या पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे. एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी घालून मी हे गुळाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ही खसखस आहे, दोन चमचे बडीशेप आहे, कच्च्या बडीशेपची अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे आणि एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. आणि हे या वाटीच्या मापानेच मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता कडकडीत पाच ते सहा चमचे मी इथं कडकडीत तेलाचं मोहन घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सुंठ पावडर घालून घेऊ. ही बडी बडीशेपची जाडसर भरड आहे ते पण घालून घेऊ. बेसन पीठ, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पूड सुद्धा घालू शकता, पण पारंपरिक कापण्यामध्ये वेलची पूड वापरत नाही आहे, त्यामुळे मी वापरणार नाही आहे. याच्यामध्ये मी एक चिमूटभर मीठ घालून घेते. हे आपलं कडकडीत तेलाचं मोहन याच्यावरती घालून घेऊ. हे तेल आपण ह्या सगळ्या पिठाला चोळून घेणार आहे. तेलाचं मोहन आपल्या ह्या पिठाला बरोबर बसलं की नाही हे अशा पद्धतीने बघायचं. हा घट्ट गोळा असा झाला पाहिजे, तरच आपल्या कापण्या खुसखुशीत होणार आहेत. हे मी गुळाचं पाणी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये हे गाळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती थोडं थोडं हे पाणी घालून घट्ट गोळा मळून घेऊ. हे आपण अशा पद्धतीने घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. कितपत घट्ट असलं पाहिजे. आता मी पटकन कापण्या करणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे पीठ दहा ते पंधरा मिनिट भिजायला ठेवू शकता, पण मी आता पटकन करणार आहे. आता आपण कापण्या लाटून घेणार आहोत. थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा याला, म्हणजे एकसारखं लाटता येतं. वर आता ही खसखस याच्यावरती घालूया.
पाठीमागच्या बाजूने पण याच्यावरती घालू. आता आपले लाटून झालेलं आहे. इतपत जाड ठेवायच्या ह्या कापण्या. कापण्या थोड्याशा जाडसर असल्या म्हणजे आपल्या कापण्या खुसखुशीत होतात. आता मी ह्या कट करून घेते. आता आपण हे पेपरवरती काढून घेऊ. अगोदर आपण सगळं सर्व कापण्या इथं लाटून घेणार आहोत. तोपर्यंत मी इथं गॅसवरती कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथं मी ह्या सर्व कापण्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. तेल पण गरम झालेलं आहे. मी आता आपल्या ह्या थोड्या थोड्या करून कापण्या तळून घेते. आता आपले हे तळून झालेले आहेत कापण्या, आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण आज गुळाच्या गोड कापण्या बघितल्या आहेत. आषाढामध्ये हे आवर्जून केल्या जातात. आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत झाल्या आहेत. मी फोडून दाखवते. एकदम मऊ आणि एकदम खुसखुशीत आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.